Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
अद्धम्म म्हणजे काय? केवळ धम्मग्रंथांचे पठन म्हणजे अद्धम्म होय. पटिसेनाने ती गाथा गायिली. ज्याप्रमाणे बुद्धांनी त्याला ती गाथा समजावून सांगितली होती त्याप्रमाणेच त्याने त्या गाथेचा अर्थ विशद करून सांगितला. सर्व भिक्खूंनी त्याची वाणी श्रवण करून आश्चर्यचकित झाल्या. तो धम्मोपदेश श्रवण करून त्या प्रमुदित झाल्या, प्रसन्नता पावल्या. त्यांनी पटिसेनाला मनापासून वंदना केली. त्या सर्व अर्हत पदास प्राप्त झाल्या. दुसऱ्या दिवशी राजा प्रसेनजिताने बुद्धांना त्यांच्या समस्त भिक्खुसंघासहित राजप्रासादी भोजनास्तव आमंत्रित केले. बुद्धांनी पटिसेनाची विशेष उन्नत अवस्था जाणिली. त्याने अर्जित केलेली श्रद्धा जाणिली. पटिसेनाने त्यांचे भिक्षापात्र धारण करावे आणि त्याच्यासह असावे अशी बुद्धांनी मनीषा व्यक्त केली. ते सर्व राजप्रासादाच्या प्रवेशद्वारी आले. द्वारपाल पटिसेनाचा पूर्वपरिचित होता. त्याने पटिसेनाला राजप्रासादी प्रवेश दिला नाही. द्वारपाल वदला, ज्या भिक्खूला एक गाथा अवगत आहे अशा भिक्खूचे आम्ही आतिथ्य करीत नाही. तुझ्यासारख्या सामान्य भिक्खूला येथे स्थान नाही. तुझ्यापेक्षा श्रेष्ठ भिक्खूंना वाट मोकळी कर आणि तू चालायला लाग. त्यामुळे पटिसेन प्रवेशद्वारा बाहेरच थांबला. तेथेच आसनस्थ झाला. बुद्ध आसनस्थ झाले. त्यांनी कर प्रक्षालन केले. परंतु हे काय? भिक्षापात्रासहित पटिसेनाचा हात तेथे उपस्थित झाला. राजा, त्याचे अमात्य आणि उपस्थित सर्व हे दृश्य पाहून आश्चर्यचकित झाले आणि उद्गारले, अरे हा कोण आहे? त्यावर बुद्ध उत्तरले, हा भिक्खू पटिसेन आहे. त्याला नुकतीच बोधी प्राप्त झाली आहे. त्याने माझे भिक्षापात्र धारण करावे आणि माझ्यासवे यावे हे मीच त्याला सुचविले होते. परंतु द्वारपालाने त्याला प्रवेश नाकारला. त्यानंतर पटिसेनाला प्रवेश दिला गेला आणि तोही भिक्खुसंघात सहभागी झाला.
त्यानंतर राजा प्रसेनजित बुद्धांकडे वळून वदला, मी असे ऐकिले आहे की पटिसेन हा अल्प क्षमतेचा भिक्खू आहे. त्याला फक्त एकच गाथा अवगत आहे. तर मग त्याला बोधी कशी प्राप्त झाली? यावर बुद्ध उत्तरले, ज्ञान अधिक नसले तरीही चालेल, पण ज्ञानापेक्षा शील अधिक महत्त्वाचे आहे. या भिक्खू पटिसेनाने एका गाथेचे मर्म जाणिले. त्याने ती गाथा हृदयस्थ केली. त्याची काया, वाचा आणि चित्त पूर्ण शांत पावले. माणूस खूप ज्ञानी असेल पण त्याचे आचरण त्या अनुसार नसेल तर त्याचे सारे ज्ञान त्याला विनाशपथापासून वाचवू शकत नाही. अशा ज्ञानाचे प्रयोजन काय? त्यानंतर बुद्ध म्हणाले, एखादा माणूस 1000 गाथांचे पठन करतो, परंतु तो ज्या गाथा उच्चारतो त्यापैकी एकाही गाथेचे मर्म तो जाणत नाही तर त्याचे हे पठन व्यर्थ आहे. एकच गाथा जी समजून उमजून पठन केली जाते आणि जिच्या पठनामुळे चित्त शांत होते अशा एका गाथेच्या पठनाची बरोबरी त्या 1000 गाथा करू शकणार नाही. न समजता, न उमजता 1000 गाथा पठन केल्या तर त्याचे प्रयोजन काय? पण एकच गाथा श्रवण केली, समजली, उमजली, सत्य आकलन झाले आणि त्यानुसार आचरण केले तर माणसाला निर्वाण प्राप्त होते. माणूस अनेक गाथांचे पठन करीत असेल पण त्या गाथा त्याला समजत नसतील, त्या त्याला समजावून सांगता येत नसतील तर ते पठन व्यर्थ आहे. परंतु धम्माचे एक पद जाणणे, त्यानुसार आचरण करणे हाच निर्वाण प्राप्तीचा मार्ग आहे. हे वचन ऐकून ते 200 भिक्खू, तो राजा आणि त्याचे अमात्य प्रमुदित झाले, प्रसन्नता पावले.